वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. राम राम मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मागे बघू शकता तुम्ही गणपतीची पूजा केली. आम्ही आलो आहे सोलापूरमध्ये बाळे येथे, आमच्या गावी, आमच्या घरी. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय पाहायला भेटणार आहे ते तुम्हाला थोडक्यात सांगतो. आता आम्ही निघालो आहे कुलदैवताला, ज्याला आम्ही देवदेव म्हणजे वार्षिक देवदेव दरवर्षी आम्ही जातो देव आपल्या कुलदैवताला सगळ्या. तर त्या ठिकाणी आम्ही जाणार आहोत आणि तत्पूर्वी आमची सगळी तयारी झालेली आहे निघण्यासाठी. आता थोडंफार राहिलेलं आहे, मम्मी थोडंसं आवरते, काय सामान राहिलं आहे नाही राहिलं ते बघते मम्मी, आणि ते सगळं झालं की मग आम्ही निघणार आहे. तर आता आपली गाडी पण पूर्ण रेडी आहे, ते तुम्ही बघू शकता. गणपतीसाठी हार आणि गाडीसाठी हार आणलेला. तर आता आम्ही देवाला चाललो आहे, त्याच्यामुळे आता गाडीची पूजा केली आम्ही, हार वगैरे घातलेले आहे. आणि या ठिकाणी आमचं घर, आम्ही सगळे रेडी झालेलो आहे. आणि आता चिची म्हणू पण खूप मस्ती करतायत, तर आता बघू त्यांचं काय प्लॅन आहे ते. मम्मीचं आवरून झालं की आम्ही सगळे मिळूनच करणार आहे पूजा. तर आता अजून म्हणजे भरपूर राहिलं का मी आवरायचं अजून, मग चला की लवकर. तर चिची म्हणूला आता आजी पोतचा अंगारा लावते. तुळजाभवानी, तुळजापूरची आई जगदंबा, त्यांचा आशीर्वाद.
चेहरा काळपट झालाय सगळा.
आता झोप नाही ना त्यामुळं. आता पप्पा मम्मीच्या आरतीची तयारी करतात.
नाही, नारळ फोडणार आहे ना, म्हणून म्हणलं नारळाची आरती करून.
मम्मी आरती करू की आपण. तर आरतीची तयारी करतात पप्पा मम्मी.
जरे हे वाती घाल, अजून एक वात कर.
खूप घाई गडबड घाई गडबड, परंतु तीच मजा आहे. घाई गडबडमध्ये मित्रांनो आता आवरून झालेलं आहे, तरी पण असं वाटतं की काय ना काय पेंडिंग आहे, तर ते मम्मी क्रॉस चेक करते. खास करून पूजेचं सामान म्हणा, नैवेद्य म्हणा, काय राहिलं आहे का नाही ते बघते मम्मी. बाकी सगळ्यांचं तर आवरून झालेलं आहे. तर झालेली आरतीची तयारी, पप्पा घेतले आरतीचं ताट. मम्मी चल लवकर, आपल्याला आरती करायची. श्रुतिका चल ये लवकर. सगळ्यांना बोलवतो, म्हणजे सगळे येऊन आपण गाडीची आरती करूया आणि आपण आपला प्रवास कंटिन्यू करूया. आरतीचं ताट आणि गाडी स्वच्छ धुवून घेतलेली आणि त्याचबरोबर हारही घातलेले आहे. तर आता आपण गाडीची आरती करू आणि आपला पुढचा प्रवास सुरू करूया.
तर मम्मी गाडीची पूजा करते आणि इथं सारंगचं मस्ती मजा चालू आहे. आता नैवेद्य दाखवते मम्मी, साखरेचं नैवेद्य.
फुलपाखरू सारखे आले का ते?
वर पण ठेव.
आजीला वारे. हा, लावला. सगळं उडायला पाहिजे ना. ते फटफट फटफट.
फटाके उडवाला. तर आरतीची तयारी झाली आपली. मोठंच लाव म्हणजे शांत होत नाही.
लावू का म्हणा फटाके, लावू का लाव फटाके? हा, बरोबर.
म्हणू नुरपूर्वी प्रेम कृपा जयाची.
लंबोदर पीतांबर परिवर वंदना.
सरसोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाट पाहे सदना.
दास रामाचा वाट पाहे सदना, संकट टळावे भवानी रक्षावे सुरवर वंदना.
आरती म्हण. भवानी रक्षावे सुरवर वंदना.
दर्शन मात्रे मन, करणे मात्रे मन, कामना पूर्ती. जय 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 मंगलमूर्ती.
मोरया गणपती बाप्पा मोरया.
नारळ पुढे.
जय करा, जय करा. नारळ
धर, हे ठेवून ये सगळं.
तर आता आरती झाली आपली. श्रुतिका पण आरती दे.
आरती घेते.
चला, पाऊस आला.
तर इथे पायथ्याशी पण आपण हळद कुंकू लावलेलं आहे, गिअर वगैरे. इथंही आपण हळद कुंकू लावलेलं आहे सगळीकडे. तर चला आता आपण बसूया, थोडंसं गाडी पुढे घेऊया.
तर मित्रांनो, आम्ही चाललो आहे वर्षाचं देवदेव करायला. सगळ्या देवांना चाललेलो आहे. तर हे बघा, सगळेजण गाडीत बसलेत आणि आता गाडी निघाली आहे.
भाई उघड उघड किती.
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना.
सारंग आणि आप्पा दर्शन करते गणपतीचे.
असा करायचा, हात जोडायचा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री गजानन प्रसन्न. झालं का दर्शन दोघांचं पण? आतमध्ये जाऊन पण आलात? ठीक आहे. तर आता मी आज जातो दर्शनाला.
नाही लावलं होतं.
ते फिरते ऑटोमॅटिक.
काय काय नवीनच निघाले काय एवढं.
हां.
ते बघितलं म्हणजे ह्याच्यावर बघितलं होतं ऑनलाईन, ते काय एवढं माहित नाही ते.
हां हां. हो.
कॅमेरा पूर्ण ह्यामध्येच का तेवढं?
हो, कॅम्प. तर या ठिकाणी आता आम्ही प्रदक्षिणा घालतो. हे आमचं कुलदैवत बाळ्यातलं श्री खंडोबा राया, श्री खंडोबा देवस्थान. इथं भैया पप्पा मस्त आराम करत बसलेत देवदर्शन केल्यानंतर. अरे वर लागेल, वर लागेल बाळा. हां, good job, good job bro. तरी त्याची सारंगी वगैरे सगळे खेळत आहेत. आम्ही प्रदक्षिणा मारून येतो बाळा. तर मंदिरातला हा मागचा आहे. दीदी समोर सळई आहे बघ. बाळे श्री क्षेत्र खंडोबा. जय मल्हार. पप्पा आणि भैया इथे बसलेला मारुती आहे. पळत चल.
हो.
तुम्ही चप्पल घालून आलता? तिथं पार्क केली आपण. म्हणू तुझ्या पप्पाचं दर्शन केलंस ना व्यवस्थित? कुठल्या देवाला आलतो आपण? आता आमचं खंडोबाचं दर्शन झालं. आता याच ठिकाणी आहे श्री क्षेत्र मांगोबा, तर त्या देवाच्या दर्शनाला आम्ही येतो आलो आहे. श्री क्षेत्र केतुराहू देवस्थान, बाळेगाव, सोलापूर. राहुकेतू देवस्थानाचं मंत्र म्हणजे हेच की पालाश पुष्पम संकाशम तारकाग्रहम रुद्रात्मकम घोरम तम केतू प्रणाम्यहम. तम हे श्री क्षेत्र राहुकेतू जे बाळे इथे आहे खंडोबा मंदिराजवळ. तर पुन्हा एकदा म्हणतो, पालाश पुष्पम संकाशम तारकाग्रहम रुद्रात्मकम घोरम तम केतू प्रणाम्यहम. तर हा आहे श्रुतिका ही दर्शन घेतली. मम्मी दर्शन कर की. तर आम्ही सहकुटुंब सहपरिवार आम्ही आलो दर्शनाला. येळकोट येळकोट जय मल्हार म्हणायचं असते म्हणून. हां कर. येळकोट येळकोट जय मल्हार. चल. तर या ठिकाणी आता नारळ फोडणार आहे भैया. भैया असं हां हळूहळू बस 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 बस. <laughs> त्याला हातात नाही लागत. तर मित्रांनो आता आम्ही आलो आहे अंकोलीच्या भैरोबाला. तर तुम्ही बघू शकता हे आमचं कुलदैवत आहे. तर आता आम्ही आलो आहे अंकोलीचा भैरोबा इथे. तर आम्ही आमच्या कुलदैवतला आलो आहे, भैरोबानाथाचं चांग भलं, अंकोलीचा भैरोबा. आणि इथं आता मम्मी, भैया, वहिनी, श्रुतिका शिदा देत आहेत देवाला. आणि हा आहे मंदिराचा गाभारा. इथं आरामगृह. तर सारंग सारंगी आपल्याला घ्या घ्या करतायत.
घोड्यावर बसल्यात बघ, घोड्यावर इकडनं बघ.
भैरवनाथाचं देवस्थान आहे. तर मम्मी आणि पप्पा आता दोघं दर्शन करतायत.
म्हणून जे कर, खाली जे कर म्हणून, खाली तिथं पायरीला जे कर, त्याला हे लावा अंगाला.
आता प्रसाद पण भेटला. मम्मी हा बस बस बस. तर या ठिकाणी आता देव घोड्यावर बसलेत, तुम्ही बघू शकता. खूप छान सजावट केलेली आहे. श्रुतिका पण पाया पडते. तर हे आपलं कुलदैवत आहे, अंकोलीचा भैरोबा. तर आमचं देवदर्शन झालेलं आहे आता अंकोलीचं भैरोबाचं. तर इथं आपण गाडी पार्क केली होती आणि आतमध्ये देवाचं दर्शन करून आता आम्ही निघालो पुढच्या देवाला. तर देवदर्शन तर झालं आहे, आता ऑफिसचं काम चालू आहे. त्याचबरोबर थोड्या वेळाने आम्ही आता परत ट्रॅव्हल करणार आम्ही सगळेजण फॅमिली. आता इथं सगळेजण नाश्ता करत आहेत, भजी वगैरे. इथं भैया पण नाश्ता करतोय, चीचे पण मस्तपैकी खेळते, खाऊ पिऊ खालती, बटाटा बटाटा भजी भजी खाती. <laughs> तिथं मम्मी पण नाश्ता करते. तर श्रुतिका पाणी आणायला गेली आहे. मग पाणी आणून झालं की मग आम्ही परत कंटिन्यू करतो. पण तोवर मी ऑफिसचं काम संपवतो, रिपोर्ट पाठवावंच लागतं. तर इथं ऑफिसचं काम चालू आहे. तर व्हिडिओ बघत राहा मित्रांनो. आणि आता पुढं काय आम्ही कुठल्या देवाला जाणार आहे ते तुम्हाला पाहायला भेटेल या व्हिडिओमध्ये. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करूया आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा. आवडल्यास लाईक शेअर करा आणि नवीन पहिल्यांदाच चॅनल पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे आहे परिसर अंकोलीचा. तर सारंग आणि श्रुतिका गेलते थंडगार पाणी आणायला. चला चला चला, पाणी पाणी पाणी. <laughs> गार आहे.